नॅकचं मूल्यमापन न केल्यास 233 महाविद्यालयांमधील प्रवेश स्थगित केलेत. या महाविद्यालयांची प्रवेश क्षमता स्थगित करण्यात आलेली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील 87 महाविद्यालयांचा समावेश आहे. वारंवार सूचना देऊन सुद्धा महाविद्यालयांनी नॅक AAA मूल्यांकन केलेलं नाही. त्यामुळे अधिष्ठाता मंडळानं अशा 233 महाविद्यालयांना प्रवेशबंदी केली आहे.
काहीच नाही, काहीच राही नाही.
छत्रपती Sambhajinagar मधल्या कन्नड भागामध्ये पावसानं हाहाकार माजवलेला आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचं शेडनेट उडून गेले, तसंच केळीच्या बागेमधील झाडं सुद्धा उन्मळून पडलेली आहेत. शेतकऱ्याचं यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. छत्रपती Sambhajinagar मधील जय भवानी नगरमध्ये एका चोरट्यानं 7 तोळे 2 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांचं पाकिट लंपास केलेलं आहे. चांदीचं नाणं खरेदी करण्याच्या बहाण्यानं तो गेलेला होता आणि त्यावेळी त्यांनी सोन्याच्या दागिन्यांचं हे पाकिट लंपास केलंय. दरम्यान या संदर्भात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. छत्रपती Sambhajinagar आत एका तरुणीवर 2 वर्ष अत्याचार करण्यात आलेला आहे. लग्नाचा आमिष दाखवून या तरुणीवर अत्याचार झाला, तसंच लग्नाला नकार देत धमकावल्याची तक्रार या तरुणीनं केलेली आहे. या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. छत्रपती Sambhajinagar मध्ये एका उद्योजकाच्या घरी झालेल्या दरोड्याच्या संदर्भातला तपास अद्याप पूर्ण झालेला नाहीये. या तपासासाठी पोलिसांची 9 पथकं तैनात आहेत. तसंच परिसरातील 8 दिवसांपूर्वीचे CCTV footage पोलिसांनी ताब्यात घेतलेत.
Zee 24.